सर, उस्मानाबाद शहरात कचरा डेपोचा फार मोठा गंभीर प्रश्न बनलेला आहे आणि ती सरळ सरळ जनतेच्या आरोग्यावर परिणाम करणार आहे. त्याविषयी तुमचं काय मत आहे?
2015ला मी नगरसेवक असताना मी ठराव मांडला होता, म्हणजे मीच ठराव दिला होता की हा कचरा डेपो इथून उचलून तो सर्वे नंबर 426 मध्ये शिफ्ट करण्यात यावा. परंतु त्यावेळेला तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे आजचे भाजपचे नगरसेवक अभय इंगळे आणि दत्ता पेठेंच्या भावजई सिंधुताई पेठे ह्या सभागृहात होत्या. त्यावेळेला त्यांनी विरोध केला की तो कचरा त्या त्या ठिकाणी शिफ्ट करायचा नाही म्हणून, आणि तुम्हाला शिफ्ट करायचा असेल तर आमचा विरोध लिहून घ्या म्हणून ठरावात आहे तसं की त्याचे दूरगामी परिणाम मी त्याच वेळेला ओळखले, 2015ला ओळखले होते, त्याची आज प्रचिती येत आहे. आज खाजानगर असेल, गणेशनगर असेल, देशपांडे स्टँड असेल, इंगळे गल्ली असेल, काजी गल्ली असेल, या सगळ्या भागामध्ये त्या कचरा डेपोची एवढी दुर्गंधी आहे की लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. त्या कचरा जो पेटवला जातो त्या कचऱ्याच्या धुरामुळे लोकांना फुफ्फुसाचे आजार होत आहेत, लहान मुलांना होत आहेत, वृद्धांना होत आहेत. तर हा कचरा उचलावा यासाठी आम्ही गेले 2 वर्ष संघर्ष केलेला आहे आणि काँग्रेस आणि शिवसेना उबाठाची सत्ता आल्यानंतर हा कचरा डेपो निश्चितपणे तो स्थलांतरित केला जाईल.
सर, तुमच्या प्रभागात खाजानगरमध्ये पूर्ण इलाका जी आहे ते 99 वर्ष करारावर आहे, ते नियमित केव्हा होणार?
मी मागच्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला उभा होतो त्यावेळेला 2016ला <clears throat> मी लोकांना शब्द दिला होता की तुम्ही जर मला निवडून दिलं तर मी तुम्हाला ही जे तुम्ही जे राहता ते घर नियमित करून देईन. की वक्फ बोर्डामध्ये तशी तरतूद आहे की ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणी ती घरं जी आहेत ते नियमितीकरण केली जातात. जी हे खाजानगर जे आहे की झोपडपट्टी एरिया म्हणून शासनाकडे त्याची नोंद आहे आणि ज्या ज्या ठिकाणी झोपडपट्टी घोषित झोपडपट्टी आहे, म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये आपण डिक्लेअर्ड स्लम म्हणतो, तर डिक्लेअर्ड स्लम असल्यामुळे तिथली ती घरं नियमित करता येतात. त्याच्याप्रमाणे ठरलेले पैसे भरावे लागतात आणि मग ते नियमित केले जातात. त्याची रजिस्ट्री होते आणि ती कागदपत्र जे आहेत ते कोर्टामध्ये म्हणा, बँकेत जामीन वगैरे सगळीकडे ते चालतात. त्या लोकांना त्या मालकी हक्काची सनद मिळते. आताही मी आश्वासित करतो की आत्ता जर मी आलो या वेळेला तर मी या लोकांना त्यांची घरं म्हणजे राहील त्याचं घर कसेल त्याची जमीन, हा जो स्लोगन आहे त्या पद्धतीने राहील त्याचं घर, त्यांना त्यांचं घर वक्फ बोर्डाकडून वाटेल ते पाठपुरावा करून वाटेल ते किंमत मोजून लोकांना त्यांची घरं मालकी हक्काची देण्याचं काम मी करेन.